म्हणजे स्वतःच्या कामाला कमी समजणं बंद करा. अगदी काही वर्षांपूर्वीपर्यंत सत्तर ते ऐंशी टक्के स्त्रिया घरात राहून संसार सांभाळत होत्या आणि ते सगळ्यांसाठी कॉमन होतं. पण आता एकतर आपल्या आजूबाजूला जगात खूप फास्ट बदल होत आहेत, त्यामुळे फक्त हाऊसवाईफ असणं, पूर्ण वेळ फक्त घर सांभाळणं हे खूप लोकांना कमीपणाचं वाटायला लागलं. बरं, एखादी तिच्या हाऊसवाईफ असण्यात खुश असेल, समाधानी असेल, तरी त्याबद्दल तिला कमी लेखणारे लोकसुद्धा भेटतातच. जर तुम्हाला असं कोणी भेटलं तर त्यांना हे समजावत बसू नका की घरातल्या अशा कोणकोणत्या जबाबदाऱ्या होत्या ज्यांच्यामुळे तुम्ही बाहेर पडू शकला नाहीत. पहिली गोष्ट म्हणजे अशा लोकांकडे सरळ दुर्लक्ष करा आणि दुसरं म्हणजे स्वतःला सांगा की मान्य आहे, मी घर सांभाळून फार महान काम करत नाही आहे, पण माझ्या कुटुंबाच्या जबाबदाऱ्या मी पूर्ण क्षमतेने निभावते. I am giving my best. बाकी लोक काय, नोकरी करणारीला पण नावं ठेवतात आणि न करणारीला पण. सहावी गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे तुम्हाला कोणी म्हणजे नवरा, मुलं, घरातले इतर लोक तुमच्या कामाबद्दल thank you वगैरे म्हणतील अशी अपेक्षा ठेवायची नाही. तशी काही आपल्याकडे पद्धत नसते. उगाच सोशल मीडियावर बघून आपल्या अपेक्षा वाढवायच्या नाहीत. आपल्याला माहिती आहे आपण छान जेवण बनवतो, आज भाजी छान झाली हे आपणच आपल्याला म्हणू शकतो. छान तयार झाला तर आरशात आपलं आपल्याला दिसतंच आहे की छान दिसतोय ते. दुसऱ्या कुणाकडून कौतुकाची अपेक्षा करायची नाही, कारण समोरच्याला तसं मोकळेपणे सांगण्याची पद्धत आपल्याकडे अजून तरी नाही आहे. कौतुक वगैरे तर सोडा, पण उगाच छोट्या मोठ्या गोष्टीत खुसपटं काढून उलट नावं ठेवली जात असतील ना, तर ती सुद्धा एक प्रकारची कॉम्प्लिमेंटच असते हे समजून जा. नाही जमत एखाद्याला किंवा एखादीला चांगल्या गोष्टीचं कौतुक करायला, पण आपल्याला दिसतंय ना आपण किती प्रयत्न करतोय आणि कालच्यापेक्षा आपल्यात आज नक्कीच सुधारणा दिसतीये.